नमस्कार मित्रांनो, भारत आणि रशियानी अमेरिकेच्या सी आय एचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना मारण्याचा कट उघडकीस आणला आहे वगैरे अशा प्रकारचं एक वृत्त ऑर्गनायझर या एरवी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडल्या गेलेल्या, ते अधिकृत मुखपत्र वगैरे नाही आहे पण त्याच्यामध्ये प्रसिद्ध झालं आणि त्याची खूप चर्चा झाली. माझ्या मनात आलं होतं की या विषयावर व्हिडिओ करावा, पण हे वृत्त होतं हे अतिशय वाह्यात असं मला वाटलं. म्हणजे कशाचाही कशाशी संबंध नसताना काहीतरी बादरायण संबंध जोडून की बांगलादेशमध्ये सी आय एचा कोणतरी माणूस मृत अवस्थेत आढळतो आणि त्याच वेळेला मोदी चीनमध्ये असतात आणि मग त्याचा मोदींच्या हत्येशी कसा त्यांनी संबंध जोडलाय मला कल्पना नाही, पण पुतीन आणि मोदी एका गाडीतनं गेले आणि त्याच्यामुळे भारत आणि रशियाने मिळून अमेरिकेचा हा कट उधळून लावला वगैरे. म्हणजे अशा प्रकारच्या कविकल्पना ही खरं तर कोणाला सुचू नयेत आणि त्यामुळे मला खरंच वाईट वाटलं की ऑर्गनायझरने अशा प्रकारच्या बातमीला स्थान द्यावं. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की जेव्हा आंतरराष्ट्रीय हेर संघटना त्यांच्या संबंधित कहाण्या, बातम्या, घडलेले किस्से वाचतो तेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी होतात हे लोकांना पटतं, त्याच्यावर विश्वास बसतो. योगायोग असा की कालच नेमकं ए एन आय ही वृत्तसंस्था आहे, त्यांच्या, त्यांनी एक सविस्तर मुलाखत प्रकाशित केली आणि त्याच्यामध्ये जॉन क्रिस किराकाऊ, मी तुम्हाला नाव ऐकूनही थोडंसं हे वाटेल, त्यांची मुलाखत होती. आणि हे का बघावं तर याचं कारण म्हणजे हे जे किराकाऊ गृहस्थ आहेत ते अमेरिकेचे सी आय ए या एक्सटर्नल इंटेलिजन्स एजन्सीमध्ये एकोणीसशे नव्वदपासनं ते साधारणतः दोन हजार चारपर्यंत पहिले विश्लेषक होते आणि नंतर त्यांच्या काउंटर टेररिझम युनिटमध्ये ते काम करत होते. त्या निमित्ताने त्यांनी पाकिस्तानात अनेक महिने काम केलेलं आहे. पण पाकिस्तानबरोबरच आखातातील सौदी अरेबिया असेल, बहरीन, कुवैत, सगळे म्हणजे हे जे देश आहेत तिथेही त्यांनी प्रदीर्घ काळ वास्तव्य केलेलं आहे. ते चर्चेत अशासाठी आले की अल कायदाचा तिसरा सगळ्यात मोठा नेता असलेल्या अबू जुबैदा याला पकडण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. दोन हजार चार साली त्यांनी सी आय ए सोडलं कारण सी आय एकडून जे सिक्रेट प्रिझन्स चालवले गेले, म्हणजे ग्वांटानामो बेमध्ये त्यांनी अनेक लोकांना कुठल्याही आरोपाशिवाय पकडून ठेवलं होतं. तसंच इराकमध्ये अबू गरेब वगैरे इतर ठिकाणी जे असे तुरुंग होते ज्याच्यातनं त्या कैद्यांचा छळ केला जायचा, अनन्वित अत्याचार केले जायचे, ज्याला वॉटर बोर्डिंग म्हणतात, म्हणजे तोंड तुमचं पाण्यात बुचकळून तुमचा जीव जाईल अशी भीती निर्माण करून मग त्याला बोलणं भाग पाडायचं आणि इतरही अनेक torture technique C I A तेव्हा वापरत होतं. त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवला आणि त्यांच्या विरुद्ध बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष असताना कारवाई झाली की त्यांनी देशाची गोपनीय माहिती फोडल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्याच्यासाठी त्यांनी जवळपास दोन वर्ष तुरुंगवासही भोगला. दरम्यानच्या काळात ते सी आय एतून बाहेर पडल्यावर त्यांनी वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांसाठी काम केलं, एक स्तंभ म्हणजे स्तंभलेखक म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यामुळे एक मानाचं स्थान त्यांना अमेरिकेत आहे. कारण तेव्हा जरी अमेरिकेने त्यांना गोपनीय माहिती फोडल्याप्रकरणी अटक करून शिक्षा केली असली तरी नंतर अमेरिकेतल्या जो एक धोरणात्मक निर्णय घेणाऱ्या वर्तुळात त्यांची भूमिका पटली की अशा प्रकारे छळ करणं आणि गुप्तपणे छळ करणं हे काही योग्य नाही आणि त्यामुळे आता त्यांना एक सन्माननीय त्यांच्याकडे दृष्ट्या बघितलं जातं. पण त्यांनी या मुलाखतीमध्ये अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत, त्याच्याबद्दल सांगणं आवश्यक आहे की त्याच्यातनं या सगळ्या सी आय ए सारख्या संस्था कशा प्रकारे काम करतात. आणि त्यांनी अगदी उघडपणे सांगितलं की आम्ही आमच्या दृष्टीने आजची जी गोष्ट महत्त्वाची आहे त्याच्यावर लक्ष देतो, त्याचे जगात काय परिणाम होतील, इतर देशांवर काय परिणाम होतील याचा आम्ही विचार करत नाही. आणि त्यामुळे का आज आम्ही याच्या या देशाबरोबर बिछाना एका बिछाण्यात झोपतो, दुसरीकडे त्या देशाबरोबर, म्हणजे म्हणजे बाहेर ख्याली वर्तन ज्याला म्हणतात तशा प्रकारचं आमचं. पण शेवटी देशासाठी त्या दिवसाला जे महत्त्व आहे संघटनेसाठी ते करणं हे आमचं कर्तव्य असतं. आणि ते करताना त्यांनी जो पट उलगडलेला आहे तो खरोखरच धक्कादायक आहे. याच्यात पुन्हा काही गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. ते दोन हजार चार सालापर्यंत सी आय एमध्ये होते आणि त्यामुळे त्यांनी देखील ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं चार सालापर्यंत त्यांनी स्वतः बघितलेल्या अनुभवलेल्या सगळ्या गोष्टी त्यांनी शेअर केल्या आणि त्याच्यानंतर जरी ते बाहेर पडले असले तरी त्यांचे या संघटनेत जवळचे संबंध असलेले लोक होते, त्यांची बायको पण सी आय एमध्ये काम करायची आणि त्यामुळे त्यांना इकडनं तिकडनं बातम्या मिळायच्या, खबरी मिळायच्या. आणि त्यामुळे त्यांनी हा जो संपूर्ण कालखंड आहे, म्हणजे जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना संसदेवर हल्ला झाला होता, नंतर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला, पाकिस्तानचे लष्करशहा आणि नंतर अध्यक्ष झालेले परवेज मुशर्रफ यांनी कशा प्रकारे पाकिस्तानची अण्वस्त्र ही अमेरिकेकडे गहाण ठेवली होती आणि त्याचा संदर्भ कुठे येतो तर ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने जेव्हा पाकिस्तानवर हल्ला केला तेव्हा असं मानलं जात होतं की अमेरिका एवढा का खवळला, कारण हे जे अण्वस्त्र जिथे ज्या बंकरमध्ये जमिनीखाली दडवून ठेवली होती डोंगराच्या मागे, तिथे जाणारा ॲक्सेस रोड किंवा ही पाकिस्तानची अण्वस्त्र एका प्रकारे गाडली गेली अशी बातमी आली. अर्थात त्याचा दुजारा, त्याचं पुष्टीकरण ना भारताने केलं ना अमेरिकेने केलं आणि अशा गोष्टींवर कोणी बोलणं अपेक्षितही नाहीये. आणि त्यामुळे त्याचा इंटरव्ह्यू, त्याची मुलाखत अतिशय महत्त्वाची आहे. आपण सगळ्यांनी ही मुलाखत अवश्य बघा. या मुलाखतीतले प्रमुख मुद्दे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. थोडासा लांबेल पण, कारण अजून ओळख त्याची सुरुवात करता करता सात मिनिटं उलटून गेलेले आहेत. पण त्यांचं म्हणणं होतं की पाकिस्तान हा भाडोत्री देश आहे, पाकिस्तानला आम्ही इतके पैसे दिलेले आहेत आणि पैशासाठी हे लोक काहीही करू शकतात. ते त्यांनी जसं परवेज मुशर्रफची गोष्ट सांगितली तशाच प्रकारे त्यांनी बेनझीर भुत्तोचीही गोष्ट सांगितली. बेनझीर भुत्तो जेव्हा पाकिस्तानात राहू शकत नव्हती, सौदी अरेबियामध्ये बेनझीर भुत्तोना ते भेटले होते आणि ज्यांचा पगार साठ हजार डॉलर, म्हणजे तेव्हा पाकिस्तानच्या पंतप्रधानांचा किंवा खासदाराचा पगार साठ हजार डॉलर असेल, त्यांचं सौदी अरेबियातलं घर हे पाच कोटी डॉलरचं होतं. पाच कोटी डॉलर म्हणजे तेव्हा जरी पन्नास रुपये डॉलर धरला तरी तुम्ही कल्पना करा अडीचशे तीनशे कोटी रुपयांचं घर तेव्हा बेनझीर भुत्तोचं होतं. आणि तिचा नवरा जे नंतर पाकिस्तानचा राष्ट्रपती झाला आसिफ अली झरदारी, त्यांना बेंटली या महागड्या, अतिशय महागड्या गाड्या जमा करण्याचा शौक होता आणि त्यामुळे काही झालं की ते बेंटली गाडी विकत घेऊन आपल्या ताफ्यामध्ये नवीन नवीन मॉडेल समावेश करायचे आणि त्याच्यावरनं त्यांचे आणि बेनझीर भुत्तोचे कधी कधी खटके उडायचे की काय चाललंय हे. पण किराकोवचं म्हणणं हे होतं की या ज्या देशामध्ये अर्ध्या लोकांना पायात चपला घालायला पैसे नाहीत त्या देशामध्ये पंतप्रधान किंवा हे जे सगळे वरिष्ठ नेते आहेत हे इतकं विलासी जीवन जगतात, म्हणजे भ्रष्टाचार वगैरे या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकतो की राजकारणात नेत्यांची थोडीशी विलासी जीवनशैली, चार पैसे खर्च करणं हे समजू शकतो, पण एवढं म्हणजे या भ्रष्टाचाराची ही शिशारी येते ते त्यांनी सांगितलं होतं. इम्रान खानबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की इम्रान खाननी तर येऊन सरळ सांगितलं होतं की आता मी अमेरिकेविरुद्ध बोलणार आहे.
मला हे करावं लागतं, म्हणजे मला सत्तेत राहायचं असेल पाकिस्तानमध्ये तर मला अमेरिकेबद्दल वाईट बोलणं भाग आहे, त्यामुळे मी वाईट बोलेन, तुम्ही आपलं सांभाळून घ्या. आणि अमेरिका त्याला सांभाळून घ्यायची, कारण पाकिस्तानमध्ये थ्रूआउट अमेरिकेला काही पण करण्याची परवानगी होती आणि त्यामुळे ह्या सगळा ॲक्सेस मिळत असताना पाकिस्तानच्या नेत्यांनी अमेरिकेविरुद्ध वक्तव्य जरी केली तरी काही फरक पडत नाही असं त्यांचा एक समज होता. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गौप्यस्फोट असा आहे की पाकिस्तानच्या अण्वस्त्र प्रकल्पाचे जनक ज्याला म्हटलं तर अब्दुल कादिर खान, ए क्यू खान यांच्याबाबत त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की आम्हाला माहिती होतं की ए क्यू खान असं काही करतोय, म्हणजे अमेरिकेला माहिती होतं. आणि त्यांचं म्हणणं होतं जर इथे इस्रायलसारखा देश असता तर त्यांनी ए क्यू खानचा तिथेच गेम केला असता, त्याला जिवंतच ठेवलं नसता. आणि आम्हालाही तसं करायला हवं होतं, पण सौदी अरेबियाने ए क्यू खानला वाचवण्यासाठी अमेरिकेकडे गळ घातली की आमच्यासाठी तो महत्त्वाचा आहे, त्याला मारू नका, आणि म्हणून आम्ही त्याला मारला नाही. आणि म्हणून मग नंतर पाकिस्तानकडे अण्वस्त्र आली वगैरे. म्हणजे कुठेतरी पाकिस्तानकडे अण्वस्त्र येण्यात, त्याच्यासाठी स्मगलिंग करण्यात, नंतर पाकिस्ताननी हे तंत्रज्ञान इराणला दिलं, या सगळ्यात अमेरिकेची सी I A तिला माहिती होती, पण सौदी अरेबियाच्या आग्रहावरनं त्यांनी काही केलं नाही. तोच सौदी अरेबिया आज भारताचा अतिशय जवळचा मित्र झाला. म्हणजे बघा परिस्थिती कशी बदलते. त्याच्यात त्यांनी पुढे सांगितलं की सौदीबरोबर जरी अमेरिकेचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असले तरी हा सगळा एक शो ऑफ आहे, हे सगळं दाखवण्यापुरतं आहे. सांगितलं मी सौदीमध्येही बरीच वर्ष काम केलं आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तिथे असं गेल्यावर अमेरिका आणि सौदी अरेबिया यांच्यात किती गहन संबंध आहेत, बंधुभावाचे संबंध आहेत वगैरे सगळं त्याचं कोड कौतुक केलं जातं. पण हे संबंध दोन ओळीत, अमेरिका सौदी अरेबिया संबंध केवळ दोन ओळीमध्ये सांगता येईल. तुम्ही आम्हाला तेल द्या, आम्ही तुम्हाला सुरक्षा देतो. आणि सुरक्षा देतो म्हणजे कशी देतो, तर ती पाकिस्तानची, अर्थात ती अमेरिका देत नाही त्यांनी सांगितलं, पण सौदी अरेबियाचं स्वतःचं लष्कर वगैरे असं काही नाही आहे. सौदी नागरिक लष्करात जायला तयार नसतात, जे लष्करात जातात ते थेट अधिकारी होतात आणि त्यांचे जे शिपाई असतात, जे सैनिक असतात, जे उन्हात उभे राहतात, सीमेवर उभे राहतात, ते जवळपास सगळेच्या सगळे पाकिस्तानी आहेत, हे त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं. सौदी अरबचे लोक लढायला जात नाहीत आणि त्यामुळे हा जो करार आहे पाकिस्तान सौदी अरेबिया हा सगळा बोगस आहे. सौदी अरेबिया स्वतःचंच सैन्य पाकिस्तानी सैन्य ठेवतं तर पाकिस्तानवर हल्ला झाला तर सौदी मदतीला जाईल वगैरे, याला काही अर्थ नाही. पण दुसरीकडे ते सांगतात कशा प्रकारे अमेरिका आणि सौदी अरेबिया यांच्यातलेही संबंध कसे गुंतागुंतीचे आहेत, तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की ते सौदी अरेबियामध्ये पोस्टिंगवर असताना एम्बसीमध्ये ते मागच्या दारांनी जायचे आणि त्यांचं जवळच कुठेतरी घर होतं आणि तिथे जो एक सौदी गार्ड होता त्याला ते तिकडे गेल्यावर वालेकुम अस्सलाम हे हा तिथला रिवाज आहे म्हणून तसं बोलायचे. तर त्यांना आश्चर्य वाटलं की वालेकुम अस्सलाम केल्यावर, ते आपल्याला म्हणतो ना सलाम अलैकुम वालेकुम अस्सलाम, तो गार्ड त्यांच्याशी बोलला देखील नाही. हे एक दिवस झालं, मग दुसऱ्या दिवशी झालं, तिसऱ्या दिवशी जेव्हा त्यांनी त्याला विचारलं की तू नेमकं काय, म्हणजे काय प्रॉब्लेम काय तुझा, मी तुला गुड मॉर्निंग welcome करतोय, तू बोलत का नाहीस? त्याने सांगितलं हे आपण मित्र वगैरे आहोत, हे सगळं ठीक आहे, पण आम्ही तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही इथे काम करतायत. म्हणजे थोडक्यात तो सौदी गार्ड पण त्याला म्हणला की अमेरिकेला आम्हाला अमेरिकेबद्दल बिलकुल प्रेम नाही, बिलकुल आदर नाही आहे, हा धंद्याचे संबंध आहे, तुम्ही धंदा करा, बाकीच्या पडे काही बघायला जाऊ नका, हे त्यांनी सांगितलं. तर पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर केलेला हल्ला आणि पाकिस्तानची अण्वस्त्र उद्ध्वस्त झाली का वगैरे याच्याबद्दल तेव्हा त्याला प्रश्न विचारला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बघा मला याबाबत काही फारशी नेमकी कल्पना नाही, कारण मी आता बाहेर आहे. पण त्यांनी काय सांगितलं की हे का खरं असू शकतं, कारण त्यांनी सांगितलं की एरवी जेव्हा अमेरिकेत अशा प्रकारची बातमी कुठली वर्तमानपत्र किंवा चॅनल खऱ्या अर्थाने ब्रेकिंग न्यूज आपल्याकडे तर तेही होतच नाही. आणि म्हणून मला आवडलं असतं हे ऑर्गनायझरमधला लेख आहे, त्याच्यामध्ये असे काही सोर्सेस दिले असते तर मला त्याचं कौतुक वाटलं असतं, पण हवेतल्या हवेत बातमीदारी करायची. पण अमेरिकेत जेव्हा असं होतं, New York times, Washington post अशी काहीतरी बातमी की अमेरिका कैद्यांचा छळ करते किंवा पाकिस्तानच्या अण्वस्त्र प्रकल्पाची सुरक्षा अमेरिका करते वगैरे, तर तेव्हा ती बातमी छापण्यापूर्वी अमेरिकेची वृत्तसंस्था अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना किंवा अध्यक्षांना थेट प्रश्न विचारते लिहून की आम्ही असं असं ऐकलंय, हे खरं आहे का? आणि जर ते खरं असेल तर ते कधी कधी थेट अमेरिकेचे अध्यक्ष, पण अध्यक्ष नाही तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार त्या वर्तमानपत्राच्या मालकाला भेटायला वाटाघाटींना बोलवतात. जर खरी नसेल तर ते लक्ष देत नाहीत आणि त्यांनी बातमी छापली तर छापली अशा यांनी असं असू शकतं. पण खरी असेल आणि त्याच्यामुळे जर अमेरिकेची काहीतरी पत जाणार असेल तर ते भेटायला बोलवतात आणि त्यांना सांगतात बघा हे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. कदाचित डील करत असतील, ट्रम्पच्या भाषेत सेटलमेंट करत असतील, आपल्या मराठी भाषेमध्ये पाकिट पो पोचवत असतील, मोठं पाकिट. पण जर अमेरिकेच्या दृष्टीने ते महत्त्वाचं असेल तर ते सांगतात बघा हे अतिशय संवेदनशील आहे, कृपया हे छापू नका, याच्यामुळे अमेरिकन ॲसेट्स जे जमिनीवर आहेत, अमेरिकेचे लोक तिथे काम करतात, त्यांचे जीव धोक्यात येऊ शकतील. आणि मग त्या वर्तमानपत्राच्या मालकाला किंवा संपादकाला ते पटलं तर ती बातमी ते सोडून देतात किंवा बातमी आलेली असते पण पुढे ते प्रकरण वाढवत नाहीत. आणि हे जे पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा जो विषय आहे त्याच्यात त्यांनी मान्य केलं की याबाबतची बातमी दोन हजार सात साली न्यूयॉर्क टाइम्समध्ये आली होती. म्हणजे त्याला प्रश्न विचारला की जर न्यूयॉर्क टाइम्सनी दोन हजार सात साली आणि त्याच्या पूर्वीही दावा केला होता की पाकिस्ताननी आपली अण्वस्त्र अमेरिकेकडे देऊन टाकलेली आहेत, शरण पाकिस्तान गेलेला आहे, अर्थात पाकिस्तानचा स्वतःचा आत्मसन्मान जपण्यासाठी हे केलेलं नाहीये, जाहीर केलेलं नाहीये, पण प्रत्यक्षात त्याच्यावर कुलूप अमेरिकेने लावलेलं आहे. आणि असं न्यूयॉर्क टाइम्स तेव्हापासून म्हणत असताना आत्ता जो हल्ला झाला तेव्हा हा गप्प का? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की जर आत्ता हे सगळे गप्प बसले असतील तर याचा अर्थ ही बातमी खरी असू शकते, कारण जेव्हा खरी असते आणि हे गप्प बसतात तेव्हा ती संवेदनशील असू शकते. पण असे अनेक गौप्यस्फोट त्यांनी या सगळ्या याच्यात, ओसामा बिन लादेन कशा प्रकारे पळून गेला, पाकिस्तानने त्याला कसा आश्रय दिला, सव्वीस अकराचा हल्ला झाला, त्यामुळे त्याने वाटलं होतं की जेव्हा संसदेवर हल्ला झाला किंवा सव्वीस अकरा झाला तेव्हा भारत पाकिस्तानवर हल्ला करेल अशी खुद्द अमेरिकेची अपेक्षा होती, पण ते का झालं नाही? आणि आत्ता जी भारताने धोरण पाकिस्तानविरुद्ध स्वीकारलंय त्याचंही कौतुक त्यांनी केलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाकिस्तानला हे कळायला पाहिजे की भारताची खोडी काढून पाकिस्तानचा कोणताही फायदा होणार नाहीये. पण जर ते त्यांना कळत नसेल तर त्याला ते स्वतः जबाबदार आहेत. पण थोडक्यात सांगायचं झालं तर एक तासाभराची मुलाखत आहे, पण त्यातलं प्रत्येक मिनिट आणि मिनिट काहीतरी तुम्हाला महत्त्वाची माहिती कळते किंवा तुम्हाला माहिती मिळालेली असते, त्याचे धागे दोरे माहीत नसतात, ते कुठेतरी ते जुळतात. त्यामुळे किराकोवची मुलाखत पाहायला हवी. त्याच्यातनं सी I A सारख्या संघटना, इतर देशांच्याही संघटना तेच करतात, काही वेगळं करत नाहीत, पण त्या कशा काम करतात याचं चांगलं आकलन, अधिक चांगलं आकलन होतं असं माझं मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.